नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री ladki bahin yojana हिची सगळ्यात ह्या योजनेची सगळ्यात मोठी अपडेट आत्ता आपल्याजवळ आलेली आहे. ती अपडेट अशी की जी जे डोमेसियल नॅशनॅलिटी आपल्याला लागत होती, महिलांना लागत होती, ती आता तिची गरज नसणार आहे. तिला पर्यायी डॉक्युमेंट सरकारने उपलब्ध करून दिलेले आहे. त्याच्यानंतर उत्पन्न दाखला हा सुद्धा लागणार नाही. महाराष्ट्रामध्ये माई सेवा केंद्र असेल, तलाठी ऑफिस असेल, तहसील कार्यालय असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, तर महिलांच्या रांगाच्या रांगा लागल्या होत्या. याचा विचार करून महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की आता हे डॉक्युमेंटऐवजी पर्यायी डॉक्युमेंट आपल्याला दिलेले आहे. तर ते कोणत्या डॉक्युमेंटऐवजी कोणते डॉक्युमेंट चालणार आहे ही सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहे. आणि अर्ज कसा भरायचा, कुठं भरायचा आणि कुणाला नेऊन द्यायचा, काय प्रोसेस आहे, नवीन काय अपडेट आहे हे तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सगळ्यात अग-, अगोदर आपण बघणार आहे डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्र होतं, ज्याला आपण नॅशनॅलिटी डोमेस डोमेसाईल किंवा अधिवास प्रमाणपत्र म्हणतो. हे डॉक्युमेंट आता लागणार नाही. ज्यां पण कोणाला लागणार नाही, ज्यांच्याकडे रॅशन कार्ड आहे पंधरा वर्ष अगोदरचं, ज्यांच्याकडे मतदान कार्ड आहे पंधरा ऑगस्ट पंधरा वर्ष अगोदरचं, ज्यांच्याकडे टी सी आहे पंधरा वर्ष अगोदरची आणि ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र आहे, अशा डॉक्युमेंट असणारा नाही. याच्यापैकी एक जरी डॉक्युमेंट असलं तुमच्याकडे तर तुम्हाला डोमेसाईल अधिवास प्रमाणपत्र लागणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणसाल, आता महिलांचं लग्न झालं, दोन वर्ष झाले, टी सी तर त्या नावाची आहे, ती टी सी चालणार आहे. दुसरी गोष्ट, रॅशन कार्ड. रॅशन कार्डमध्ये तुमचं नाव आत्ता आलेलं असेल त्याच्यामुळे तुमचं रॅशन कार्ड ग्राह्य धरले जाणार नाही. पण मतदान कार्ड तुम्ही महाराष्ट्रातलेच आहेत हे ग्राह्य धरले जाईल. कारण की तुम्ही समजा पन्नास किलोमीटर लांब जरी असलं तुमचं माहेर, तरी पण ते टी सीवरती तुमचं महाराष्ट्र असं लिहून येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला इथं डोमेसाईलच्या ऐवजी टी सी चालणार आहे, रॅशन कार्ड चालणार आहे, मतदान कार्ड चालणार आहे, टी सी चालणार आहे आणि जन्म प्रमाणपत्र चालणार आहे. हे चार डॉक्युमेंटचे पर्याय दिलेले आहे. नॅशनॅलिटी अधिवास प्रमाणपत्र ऐवजी तुम्ही एवढे डॉक्युमेंट देऊ शकता. ऑनलाईन तुम्हाला आता नॅशनॅलिटी काढायची गरज नाही, तहसीलला चक्कर मारायची गरज नाही. हे झालं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे उत्पन्न. आता उत्पन्न जरी म्हणलं तरी पण आपल्याला उत्पन्न काढायला दोन तीन दिवस लागतच होते, तहसील कार्यालयाला जायला लागत होतं, सु सेतू सुविधाला जावं लागत होतं, गर्द्या होत होत्या. त्याच्यासाठी याला पर्यायी व्यवस्था केलेली शासनाने. ज्या वे महिलेकडं किंवा कु महिलेच्या कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड आहे, पिवळं किंवा केशरी रॅशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना उत्पन्न दाखला देण्याची गरज नाही. खूप मोठी अशी अपडेट आहे ही की पिवळं किंवा रॅश ही केशरी रॅशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांना उत्पन्नसुद्धा काढण्याची गरज नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आणखीन बदल शासनाने या योजनेमध्ये केलेले आहे ते असे, अविवाहित आतापर्यंत विवाहित महिलांनाच ही योजना मिळणार होती. ज्या मुलींचे लग्न झाले नाही त्यांना ही योजना नव्हती, परंतु शासनाने यामध्ये बदल करून जे जे त्यांनी वयोगट मर्यादा दिलेली आहे, एकवीस वर्षाची मुलगी अविवाहित आहे, बावीस वर्षाची मुलगी अविवाहित आहे, तिला या योजनेचा लाभ मिळणार आहे. सगळ्यात मोठी अपडेट आहे ही की अगोदर त्यांना विवाहित महिलाच टाकलं होतं, परंतु आता अविवाहित महिलांना सुद्धा हा लाभ देण्याचा शासनाने ठरवलेला आहे. ज्या कुमारी मुली आहे एकवीस वर्ष, बावीस वर्ष, तेवीस वर्ष, त्यांना हा लाभ मिळणार आहे. त्यामुळे त्यासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. त्याच्यानंतर अगोदर पाच एकर शेती अस आ, कुटुंबात जर पाच एकरच्या वरती शेती असली तर तुम्हाला हा लाभ मिळणार नव्हता, परंतु आता शेती या विषयाची पूर्ण अट सरकारने काढून टाकलेली आहे. तुमच्या नावावर सात एकर जरी जमीन असली तरी तुम्ही या योजनेला तुमच्या कुटुंबामध्ये सात एकर जमीन जरी असली संयुक्तपणे तरी तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरणार आहे. ही झाली दुसरी गोष्ट. त्याच्यानंतर वयोगट होता एकवीस ते साठ, आता तो वयोगट एकवीस ते पासष्ट केलेला आहे. म्हणजे जी महिलांचं वय एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्टपर्यंत आहे त्यांना पण हे चालणार आहे. आणि एकवीस ते पासष्ट या दरम्यान ज्यांचं वय आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. म्हणजे सरकारने अगोदर एकवीस ते साठच केलं होतं, आता ते पासष्ट केलं. ही एक हा एक मोठा बदल केलेला आहे. आणि अजून एक सगळ्यात मोठा बदल केलेला आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे गाव आपले बाँड्रीवरती आहे, दुसऱ्या राज्याच्या बाँड्रीवरती आहे आणि त्यांनी दुसऱ्या राज्यातल्या महिलेसोबत एखाद्या महाराष्ट्रीयन मुलाने लग्न केलेलं आहे आणि त्यां ती जी महिला आहे जी वि महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आलेली आहे आणि महाराष्ट्रातील मुलासोबत लग्न केलेलं आहे, अशा महिलांना त्यांच्या पतीचं जन्म प्रमाणपत्र स्वतःऐवजी पत्नी पत्नीचं जन्म प्रमाणपत्र चालणार आहे. म्हणजे ती महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार आहे ज्या महिलेने महाराष्ट्राच्या मुलाशी लग्न केलेलं आहे परंतु ती दुसऱ्या राज्याची आहे, अशांसाठी पण ही योजना आता लागू होणार आहे. हे होते मित्रांनो सरकारने केलेले बदल आणि सुलभ आता ही योजना झालेली आहे निश्चितच. त्याच्यानंतर आता हा सगळ्यात मोठा विषय आहे, ॲप आलं नाही, लिंक आली नाही, कुठं भरायचा, कसं भरायचा, कन्फ्यूज होऊ नका. आता सरकारने त्यामध्ये सुद्धा मुदतवाढ केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारने अगोदर एक जुलै ते पंधरा जुलैची मुदत ठेवलेली होती, परंतु महिलांची गर्दी आणि त्यांचं ऑनलाईन करण्यासाठी धडपड, या तालुक्याच्या ठिकाणी जाणे, गावातील महिलांची दैन बघता शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की एक पंधरा जुलै ऐवजी आता ती तारीख एकतीस ऑगस्ट केलेली आहे शेवटची, म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. गडबड करण्याची गरज नाही. डॉक्युमेंट व्यवस्थित जमा करायचे, एकतीस तारखेपर्यंत फॉर्म ऑगस्टपर्यंत भरायचे आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही तीस तारखेला फॉर्म भरला आणि तीस तारखेला ऑगस्ट तीस तारखेला फॉर्म भरला, तीस तारखेला पात्र झाले तरी तुम्हाला जुलै महिन्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही तीस तारखेला जरी फॉर्म भरला तर एक जुलैपासून तुम्ही त्या योजनेसाठी पात्र होणार आहे, हे तुम्ही लक्षात असू द्या. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा विषय हा आहे की आता मुदतवाढ भेटलेली आहे, डॉक्युमेंटसाठी वन वन फिरण्याची गरज नाही. हळूवारपणे तुम्ही शांततेत डॉक्युमेंट जमा करू शकता, कुठेही गर्दी होणार नाही. ही सरकारची भूमिका आहे. याच्यानंतर मित्रांनो, ऑनलाईन लिंक आली नाही, ॲप आलं नाही, हा खूप मोठा विषय आहे. आणि लिंक पण येणार, ॲप पण येणार. शासनाला थोडा वेळ लागतो ॲप डेव्हलप करायला, एखादी वेबसाईट जनरेट करायला, तिथं सिस्टम काम करण्यासाठी सगळं बघायला. त्याच्यामुळं लिंक आली नाही, हे आलं नाही, कन्फ्यूज होऊ नका. लिंक येणार, ॲप येणार, सगळं व्यवस्थित भरणं होणार. तुम्ही फक्त हळूवारपणे हे डॉक्युमेंट आता जमा करायचे. आता डॉक्युमेंट परत एकदा तुम्हाला सांगतो, आता काय लागणार. तुमचं जे पहिलं आधार कार्ड होतं ते तर लागणारच आहे. आता ऑनलाईन केलेली पावती पण लागणार आहे. आता महाराष्ट्र आदिवास आणि नॅशनॅलिटी डोमिसियलच्या जागेवरती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये अगोदर सांगितल्यापैकी एक डॉक्युमेंट लागणार आहे. आता ते डॉक्युमेंट तुम्ही जमा करायचं. त्याच्यानंतर पासपोर्ट फोटो लागणार आहे, पासबुक पत्र लागणारच आहे, रॅशन कार्ड लागणार आहे आणि उत्पन्नाच्या ऐवजी तुमचं पिवळं किंवा केशरी रॅशन कार्ड असलं ते पण चालणार आहे. तर मित्रांनो, कशी होती अपडेट? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या नातेवाईक मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.